श्री नारायणी सेवा ट्रस्ट तर्फे महामंगल आयोजन, 501 महिलांचा सहभाग. धुळे शहरातील दूध डेअरी लगत असलेल्या भाईजी नगरात श्री नारायणी सेवा ट्रस्टच्या वतीने श्री नारायणी धाम मंदिराचा निर्माण होत असून त्यानिमित्ताने या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असते. त्यातलाच एक भाग म्हणून आज दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता भव्य स्वरूपात या ठिकाणी श्री नारायणी सेवा ट्रस्टच्या वतीने महामंगल कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात महामंगलमध्ये 501 महिलांनी सहभाग नोंदविला होता. तर सदर या महामंगलाच्या माध्यमातून श्री नारायणी देवीचे चरित्र या ठिकाणी सांगितले जात असते. तर यासाठी नागपूर निवासी उज्ज्वल खापोलिया यांच्या सुमधुर वाणीतून या ठिकाणी श्री नारायण देवीचे चरित्र या ठिकाणी सादर करण्यात आले. तर यावेळेस देवीला 56 भोग चढविण्यात आले, तसेच महाआरती देखील करण्यात आली. या कार्यक्रमासाठी धुळे नारायणी महिला मंडळ यांनी अथक परिश्रम घेतला. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तर श्री नारायणी धाम मंदिर निर्माणासाठी ज्या कोणी भाविक भक्तांना आपल्या स्वइच्छेने देणगी स्वरूपात या ठिकाणी सहकार्य करायचे असेल त्यांनी श्री नारायणी सेवा ट्रस्टकडे संपर्क साधावा असे या माध्यमातून या ठिकाणी सांगण्यात आले.
जय दादी की. श्री नारायणी सेवा ट्रस्ट तर्फे आज धुळ्यात आपण एक महामंगलचं आयोजन केलं होतं. त्या मंगलात 501 महिला या स्थानबद्ध झाल्या. मंगल म्हणजे जे श्री नारायणी देवीचं चरित्र त्या मंगलात सांगितलं जातं. त्या मंगलासाठी गायक म्हणून नागपूर निवासी उज्ज्वल खाकुलिया हे उपस्थित होते आणि हे मंगल श्री नारायणी सेवा ट्रस्ट यांनी धुळ्यात नारायणी धाम या मंदिराचं प्रांत या मंदिराचं काम सुरू असल्यामुळे या मंगलाचं आयोजन केलं. या मंगलाच्या आयोजनात 501 महिला या तिथे मंगलासाठी बसवण्यात आल्या. त्या गेल्या 15 ते 20 दिवसापासनं धुळे नारायणी महिला मंडळ यांनी खूप परिश्रम घेतलं आणि धुळ्याच्या चारी बाजूने म्हणजे जळगाव, चोपडा, अंमळनेर, चाळीसगाव, शिरपूर, मालेगाव, अहमदाबाद, लातूर इथनं सगळ्या ठिकाणाहूनही धुळ्याच्या व्यतिरिक्त त्या महिला सम्मिलित झाल्या, या 501 महिला. आणि श्री नारायणी सेवा ट्रस्ट नारायणी धाम म्हणून भाईजीनगर चक्करवर्डी रोड येथे मंदिराची त्याचं मंदिरचं बांधकामाचं कार्य सुरू आहे. तरी मी श्री नारायणी सेवा ट्रस्टतर्फे आवाहन करतो आपल्या धुळेकर जनतेसाठी की स्वतःच्या घरासाठी आपण फार काही करतो, पण एका देवीच्या भगवतीच्या मंदिरासाठी आपल्या इच्छेनुसार, आपल्या शक्तीनुसार आपण आपलं दान द्यावं, आपलं सहकार्य करावं. जय दादीजी.